Hey guys, welcome back to our new vlog. तर गाईज, आजचा व्लॉग आपला स्टार्ट होत आहे ट्रेनमधून आणि आजचा व्लॉगचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला ते समजलंच असेल की आज आपण चाललोय रत्नागिरीला. ते पण आपल्या फक्त फ्रेंडची ट्रिप आहे. सो आमच्यासोबत पॅरेंट्स वगैरे कोण नाही, आम्ही फक्त आमचे मित्र मित्रच जातोय. तर हा आपला एक मित्र इकडे, ह्याच्याच गावी आम्ही जातोय. तर शनिवारी आमच्या लोकांची प्लॅनिंग ठरलेली सगळी, पण माझ्या घरातले पाठवत नव्हते. सो काल रात्री हे माझ्या घरी आले, त्या लोकांनी माझ्या घरात त्यांना मनवलं. तर आज माझ्या घरातले मला या इकडे पाठवायला तयार झाले. सो हा व्लॉग एंडपर्यंत बघा. ह्या व्लॉगमध्ये आम्ही खूप मजा करणार आहे, खूप मस्ती करणार आहे. तर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आता आपण जेवढी पण मजा आणि जेवढी पण मस्ती करणार आहे ती सगळी या व्लॉगवर आणि या युट्यूब चॅनलवर अपलोड होणार आहे. सो हा व्लॉग एंडपर्यंत बघा. आता आम्ही आमच्या सीटकडे जातोय. बाहेर पण मस्त व्ह्यूज भेटतोय. हा व्लॉग आपल्या सागरच्या मम्मीपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा, काकींना देत असेल. त्यांचा पोरगा दरवाजावर उभा आहे.
तावडे
गाईज, कोकण रेल्वेच्या प्रवासामध्ये आपल्याला फायनली पहिला बोगदा भेटला. तावडे, एक्साइटमेंट कशी आहे तुझी? मस्त. काक तुझी? आर्यन, तुझी एक्साइटमेंट वाढते ना?
एकदम मस्त.
सागर, एक्साइटमेंट? गाईज, मी पण खूप खुश आहे. हे लोक काल
नाही, इकडे दाखव मला, दाखव मला. उद्या सकाळची फक्त वाट बघा, याला बरोबर घेणार आहे आम्ही.
हा बघा, ह्याला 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 गाईज, माझ्या घरातले मला पाठवायला पण तयार नव्हते, पण हे लोक माझ्या घरी आले पटकन आणि ह्या लोकांनी माझा पण प्लॅन सक्सेस केला. त्या तावडेकडे दाखवतानाच फक्त कॅमेरा असा उंच करावा लागतो. आपल्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत सुप्रसिद्ध कलाकार समीर चौगुले बसले.
एक क्लिप तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकली जाईल, ती मगाची मारलेली.
एक क्लिक तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकली जाईल, ती तुम्ही बघा. हे आपले समीर चौगुले सुप्रसिद्ध कलाकार. हे असं दाखव, असं दाखव.
असं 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 जत्रा सोडून आमची जत्रा बघण्याची तुम्हाला इच्छुक होईल.
आ बाय. आता त्यांनी हास्य जत्रा सोडली आहे, तर तुम्ही पण हास्य जत्रा बघायला सोडून द्या आणि आमची जत्रा बघायला सुरू करा.
हे वर कर ना, हे वर कर ना.
असं नाही, असं बोलतोय.
ते पण वर कर, ते पण वर कर.
मी उठू का? मी उठू का?
नको, ते पण वर कर.
हा. काय या लोकांची मस्ती चालू झाली. आम्ही ट्रेन मध्ये बसलो, पाच मिनिटं पण झाली नाही, या लोकांची मस्ती चालू झाली. बघा
हे संचित आईचा फोन आहे. तो घाण चौगुले आहे ना, तो बोलतो अजून हा विटाळाचा ग्रीन वाला दिसतोय.
काय आता पनवेल आहे तरी पण ह्याला अजून विटावाच आहे असं वाटतंय.
अरे अरे दिसलेच नाही ते.
याला कसा मारू ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
काय आपला हँडब्रेक बघा. आर्यन बाबा हँडब्रेक दिलाय आपल्याला.
हे मस्त वाटतंय ना.
अरे भारी वाटतं ते जर असं हे असं.
आपल्या मित्राला हे करण्यात लय मजा वाटते. दाखव करून एकदा.
काय आपल्याला हँडब्रेक दिला, हँडब्रेक.
नाही ते पुढे घेऊन ये, पुढे घे. हा, पाठी घे आता. तो पोटल्या बघा कसा असतोय पाठी.
काय पनवेल स्टेशन आलाय, गर्दी बघा इकडे. वडापाव वगैरे सगळं. आता काय काय आतमध्ये नाश्ता वगैरे भेटणार आहे.
आतमध्ये आलंय सगळं खायला, पण बाहेर कोण आहे ना.
आतमध्ये सगळं खायला आलंय, पण आमच्या तेवढी मस्त की आम्हाला ते बाहेरच घ्यायला जायचंय शेवटी. आतमध्ये सगळे आले, वडापाव आले, समोसे आले, सगळे आले, पण तरी पण आम्हाला बाहेरच जायचं सगळं विकत घ्यायला आणि खायला.
जायचंय बाहेर खायला.
सो स्टेशन नाही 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 ए एवढ्या लवकर नाही.
मग आतमध्ये घेतला
अरे थांब, खूप पुढे गेल्यावर हे होणार.
अरे थांबल्यावर लगेच उतर.
हा काय आपण एक दोन सिनेमॅटिक शॉट बाहेरून घेऊया.
त्याला सांगू नका आपण.
पनवेल स्टेशनवर गर्दी तर खूप आहे. समोसा कितने का है?
बीस का दो.
बीस का दो.
हाँ, कितना दो? कितना पैकेट दो? ये लो पाँच पैकेट.
कितना? पाच ना? किती रे? पाच ना? पाच लो.
इधर जातो तो, इधर जातो तो, इधर जातो, इधर जातो.
हाँ, हो गया पाँच.
गायच नाश्ता करायचा टाइम झाला आपला. समोसा खातोय आम्ही लोक. समोसा गायच समोसा बघा, संचितला खूप आवडला. गाईज आपला नाश्ता करायचा टाइम झाला आणि संचित समोसा बघून हसतोय खूप.
अरे सॉस बीस नाही.
सॉस संचित मेयोनीज.
अबे ए इकडे दाखव.
गाय त्याचं कॉम्बिनेशन तर बघा, कॉफी आणि समोसा.
हे बोलतो याचा बाप नाही याला सकाळी सकाळी साई कॉर्नरवर घेऊन जात होता कॉफी आणि त्याच्याबरोबर समोसा खायला.
म्हणून गाय समोसा आणि कॉफी खातोय. सगळी टाइम आहे आपला. तुम्ही पण या कॉफी प्यायला.
हे बघा भिकारी धंदे कसे चालू आहेत. तो मागे चौगुले बघा कसा बघतोय.
गाईज, फोटोशूट चालू आहे इकडे. पोट आतमध्ये घे ना, पोट बाहेर वाटतंय संची.
तू एवढं नको काढू, तू नकोच काढू.
पोट बाहेर काढून फोटो काढ. काय आता संध्याकाळचे सात वाजले. आम्ही पनवेल, रोहा, पेण हे सगळं क्रॉस केलं. आता ही गाडी सरळ रत्नागिरीला थांबणार आहे. हा इकडे फोनवर टाइमपास करतोय, रेंज नाही बिचाऱ्याला. कंटाळले दोघं पण. आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही एसी मधून येणार आहे. आम्ही खरं तर एसी कंपार्टमेंट मधून नसतो येणार असतो ना, तर आम्ही खूप मजा करणार होतो. पण आम्हालाच माहित नव्हतं की आम्ही एसी कंपार्टमेंट मधून येणार आहे. तरी पण येताना आम्ही खूप मजा करणार आहे. ब्लॉग नक्की बघा तो वाला. फ्री फायर वरून बिचारा ऑफलाईन गेमवर शिफ्ट झाला.
जिथे ना जिथे त्याचा खूप पुढे आलो आता नंतर.
काय आपले टीसी काका आले.
तिकीट विचारले नाही, ह्याचं नाव सांगायचं नाही.
सॉरी.
काय तिकडे टीसी तिकीट चेक करत आले आणि ही लोक इकडे मस्ती करतायत. ह्याची तिकीट नाही आपल्याकडे म्हणून सांगतायत, अशी प्लॅनिंग बनवतायत हे लोक. ह्याची नाही म्हणून सांगू. आज हे लोक कुठे पण गेले ना तरी अशी त्यांची मस्ती चालू असते, कधी थांबतच नाही. या लोकांची मस्ती कधी थांबतच नाही. तिकडे काय तिकडे फाटले
गप ना, गप ना.
गाईस, टाइमपाससाठी चकली घेऊन आलेला आपला तावडे भाई. हा बघा. अरे तोंडात तरी खा आधी. तुझं स्टेशन यायला टाइम आहे अजून बाबा. गायज, आपली चाय आली. इकडे चाय घेतली आणि तिकडे आणि आता चाय.
हे बघा, आम्ही लोक इकडे चाय पितोय आणि ती लोक तिकडे बिर्याणी खात आहेत. आरामखोर चाले.
काय करणार, गरीब आहे ना.
आर्यन चमचा उगाच मागितलं त्याच्यासाठी, हे दिलं असतं.
भेटला
बिर्याणी वाल्या काकांची मजा घेतोय. फोन फोन वाजतोय का सागरचा?
ह्याच्यात ना खाणार.
गाईज अनबॉक्सिंग चालली आहे इकडे.
गाईज हे देखो, हे बिर्याणी है.
खूप पुढे आलंय सांग.
हे बघा, ही बिर्याणी आहे. अशी उघडतात.
शी येडे, असं खाली नको ठेवू.
हे असं काढलं ना की ही बिर्याणी निघते बाहेर.
गायज आपलं थांब थांब दोन मिनिटं, हे सगळं खाली घे, हे सगळं खाली घे.
भात आहे सगळा. हा न कशाला हा चाटेल ना का?
मला आणि संचितला चमचा दिला फक्त याला दिला. नवीन फोटो स्टुडिओ भेटलाय. संचित फोटो काढायचा आहे. काय ही रूम पूर्ण वेगळी आहे. काय ट्रेन मध्ये काय आहे आम्हाला माहिती नाही. इकडनं पूर्ण ट्रेन कंट्रोल करायची वाटतं. सागर कुठे? बाथरूम मध्ये कुठे? इकडे. आपला तावडे भाई बिचारा बिर्याणी खाली हात धुवायला उभा राहिला, अजून वाट बघतोय. आपण आला. चला चला काय आता. ए सागर कुठे जायचं? नेक्स्ट प्लॅनिंग चालली गोव्याला जायची. सचिन गोव्याला जायची प्लॅनिंग चालली आता. फक्त विचार करतोय कशाने जायचं, प्रायव्हेट जेट करायचं, बोट करायचं का ट्रेनने जायचं, तो विचार चाललाय आता.
माहिती आहे का तुला?
सचिन कशावर बसलाय दाखव जरा. काय सीटवर बसून खूप कंटाळा आलेला तो. आर्यन अजून पण तिकडे बसून राहिलाय सीटवर. आम्हाला सीटवर बसून खूप कंटाळा आला, मग आम्ही उठून आलो इकडे. दरवाजा वगैरे पूर्ण लॉक केलाय, सेफ्टी वगैरे एकदम अशी बाळगली आहे चांगली. मम्मी पण घरी वाट बघत असेल. सक्सेस झाला बाय. काय आम्हाला सगळ्यांना आता आतमध्ये बसून कंटाळा आला, आम्ही लोक बाहेर आहो. आणि आपला चौगुले बघा आतमध्ये एसीत उभा राहिलाय. आपला चौगुले आतमध्ये एसीत उभा राहिलाय. सर एसी शिवाय बाहेर येतच नाही. सर एसीच्या बाहेर या जरा, या जरा गरिबांसोबत बसा जरा, गप्पा वगैरे मारा. काय जा बघा आमचे काय नाही काय तुम्हाला लोकांच्या कमेंट असतात आम्ही याला चौगुले का बोलतो, तर हे बघा त्याला ह्या कारणामुळे आम्ही त्याला चौगुले बोलतो. आई ग. अख्ख्या ग्रुपमध्ये हा एक बिचारा खूप साधा आहे. त्याला आम्ही किती पण भांडलो, याच्यासोबत किती पण मारलं, याच्यासोबत किती पण मारामारी केली तरी बिचारा बघायचं तुम्हाला, हे बघा. ए घाग असं कर, घाग घाग.
ए हा का बोलला गाडी थांबवत नाही ना बघ
हा समीर चौगुले. गाईज महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधला दुसरा समीर चौगुले भेटला.
नाही झोपला जागा आहे जागा.
गाईज विन्हेरे स्टेशन आलंय, ट्रेन सिग्नल साठी थांबले. लेट नाही झालाय अजून पण, ट्रेन टाइम मध्येच आहे. हे आपले दोघं जण इकडे आहेत आणि या दोघांचा तिकडे फोटोशूट चाललाय. फोटो काढायची घाई झाली.
ए मी आत नाही खिडकीतनं जाऊन तुला हाय करू का तावडे मागे?
हे जाना जाना जाना. मारे मार.
तर गाईस ट्रेनसाठी आता थांबलोय इथे टाइमपास करत. तर आता लोकल येईल आपली, जी आपल्याला ठाणा. तर गाईस आमचा प्लॅन काय असा एवढा फिक्स नव्हता की हा बाबा आम्हाला सतरा तारखेला आपल्याला गावी जायचं. तर काल रात्री प्लॅन आमचा फिक्स झाला. काल रात्रीच मीटिंग बसवली, काल रात्री सगळं ऑन the spot झालं. आणि आता हे बघू शकता इथे एकदम मस्त करून ठेवलं होतं.
मी ठरवलेलं जो पण पहिला झोपणार त्याला मारणार सगळे मिळून. तर आमच्यात तो सागर झोपला, त्याला हे लोक मारायला गेलेत. अरे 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 घाग जा ना, घाग जा ना, इकडे काय करतोय तू पागल? ते त्यांना साथ द्यायची लाग ना. खेड स्टेशन आलंय आता. खेडच्या नंतर एक किंवा दोन स्टेशनवर गाडी थांबणार आहे, मग सरळ रत्नागिरीला थांबणार आहे. हे लोक उतरलेत खाली.
जास्त नाही, फक्त थोडासाच.
हे बघा आपलं खेड स्टेशन, ते बघ ना तिकडे.
अर्धा एक तास
ए पण उद्या ना, उद्या कुठेतरी चांगल्या जागेवर फिरा विरायला नाही, जवळच्या जवळ.
उद्या जाऊया घाटकोपरला.
हा
दगडी आहेत रे. ए
काय आमच्याकडे रिझर्व एसी असलाय तरी पण आम्ही बाथरूम कडे बसलोय. गाईज फायनली आपला उतरायचा टाइम झाला. रत्नागिरी स्टेशन येतंय आता. हे साईड
नको काय टायर लावला का खाली?
लवाई वडापाव, गरम वडापाव.
आम्ही इथं उभा राहा. सागर घागूच्या तो ट्रेन मागे जाते का ठाण्याला?
फायनली आम्ही रत्नागिरी स्टेशनवर पोहोचलो आता.
हा इथं जरा आहे का व्हिडिओ काढायची.
आता आम्हाला एक गाडी येणार आहे घ्यायला, इको. तर बघू पुढे काय सीन होतोय.
इकॉनॉमिक असं केलं नाही मला काही.
आता रात्रीचे वाजले अकरा वाजलेत. आता ट्रेन टाईममध्ये होती, फक्त थोडी लेट झाली दहा वीस मिनटं. तर गायज आपला स्टेशन बघा, welcome to Ratnagiri. Guys आपलं स्टेशन कुठले आहे, एअरपोर्ट सारख्या एअरपोर्टपेक्षा पण कमी नाही स्टेशन, तुम्ही बघू शकता इकडे.
नाही बघ, गेला आता welcome to Ratnagiri.
Guys नक्की एअरपोर्टच्या बाहेर आहे का रेल्वे स्टेशनच्या बाहेर ते पण समजत नाही इकडे. तर गायज ही आहे आपली कार, हिच्यातनं आपण आता घरी जाणार आहे. ते माझ्या मित्राच्या बाप्पाने आधीच बुक केलेली. आता बघू काय पुढे सीन होतोय. पुढे आता घरी किती वाजता पोहोचणार आहे, अजून किती टाइम लागणार आहे बघू.
बस.
माझी बॅग मागे दे जा, बॅग माझी मागे दे, नाही पकड जा. तर गायज रत्नागिरी स्टेशनवरून आता आम्ही कारमध्ये बसलोय. सो इकडनं एक तासाचा प्रवास आहे आमचा घरापर्यंतचा. तर ह्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता रात्र झाले, बाहेर खूप काळोख आहे, सो आम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे काय काढायला तर भेटणार नाही. बाकी आपला संचित झोपलेला, अरे उठला. हे गायज तर फायनली आता आम्ही पोहोचलो.
लाकडं लावतात का ना?
तर इकडनं थोडंसं वरती चालत जायचं, ही पूर्ण कच्ची वाटत, इकडनं थोडंसं वरती चालत जायचं, मग आपण आपल्या घरात पोहोचलो, म्हणजे आपल्या मित्राच्या घरात.
हलव नको, थांब ना, लाईट किती आनंद होतोय माहितीये काय? घागला घ्या रे, घाग मध्ये वाटत गायब होईल.
भाई ओ भाय भाय भाय, किती दिवसानंतर आजींना बघतो.
एक्साइटमेंट.
चला प्रवेश.
गाईज फायनली आपला प्रवेश झालेला आहे. संचित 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 टीव्ही डान्स
अरे मला चालवत नाही रे.
घाग ए घाग, अरे थांब येड्या आतमध्ये. अरे येड्या तू इकडनंच मागे चालले काय? अरे येड्या तू एवढं बदनाम करतोस ना त्याला. गाय हे बघा, हे आपल्या तावड्याचं घर आहे. आपल्या तावड्याचं हेलिकॉप्टर मागेच लागलंय. तावडे हेलिकॉप्टर कुठे लावलंय? मागे लावलंय. गायज आपण उद्या हेलिकॉप्टर गायज आपण संचितचं हेलिकॉप्टर बघायला उद्या सकाळी जाऊ. आता खूप दमलो आम्ही, तर आता झोपतो सध्या. इकडे मस्त लाकडांचा माज बनवलाय. कोकणातली माझ्या कोकणातच येड आहे. गायज घरात प्रवेश.
ए टीव्ही बाहेर ठेवायचा आहे का?
ओ आमच्यासाठी काय इकडे काय ठेवलं बिलं नाही माप वगैरे.
काय नवरी आहेस काय?
गायज आपलं जेवण बघा, बाहेर लोट्यावर, इकडे बाहेर पूर्ण अंगण आहे.
तो बाहेर लागला.
तर उद्या सकाळी आपण बघू अंगण कसं दिसतं. गायज खरंच खूप भारी वाटतं एकदम. म्हणजे आम्ही लोकांनी प्लॅनिंग पण अशी विचार पण केला नव्हता आयुष्यात की कुठल्या तरी मित्राच्या गावाला जायला भेटणार आहे. तर आता येताना माझ्या गाडीमध्ये तोच प्लॅनिंग होता की आर्यन त्याच्या गावी जाऊन येईल, मग ह्या लोकांना माझ्या गावी घेऊन जायचं. आर्यन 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 कधी विचार पण केला नव्हता काय कुठल्या तरी मित्राच्या गावी येऊ म्हणून.
आपला चौगुले चौगुले अजून बाथरूम शोधतोय गाईज. तर हा ब्लॉग आपण मी आता एंड करतोय. सो या ब्लॉगला लास्टपर्यंत बघितलं म्हणून thank you so much. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.